सर, आमच्या चॅनलवर आपला स्वागत अभिनंदन आहे. आणि जे आपतगाव ग्रामपंचायतचे सरपंच महिला आहेत, तर तुमचं नातं काय आहे त्याच्याबद्दल सांगा.
माझे नमस्कार, मी मच्छिंद्र आसाराम मोरे, माझी मिसेस आहे सरपंच.
किती वर्षाचा कार्यकाल झाला सर?
साडेचार वर्षाचा कार्यकाळ झाला नाही.
सर, त्यांनी चांगली कामं केलेली आहे का साडेचार वर्ष?
सा- चांगले काम केलेले आहेत त्यांनी.
काय नाव आहे आपला?
मच्छिंद्र आसाराम.
सर, आमच्या चॅनलवर आपलं स्वागत अभिनंदन आहे. आणि आता बरं, आता सरांनी जे माहिती दिलेली आहे, तर आपलं सभासद आहे आपण, तो कोण आहे?
पण सदस्य आहे. माझं नाव सर्जेराव रामनाथ कुबेर, आपतगाव ग्रामपंचायत मेंबर.
आणि उपसरपंच कोण आहे सर?
धनंजय भोसले.
कोण आहे आपले? कोण नाते, कोण आहे आपलं नातं काय?
नातं काहीच नाही, गाववाले आहे ते फक्त.
हो का?
हो.
अं, किती वर्षाचा कार्यकाल झालेला सर?
साडेचार वर्षाचा कार्यकाळ झालेला आहे सर.
आतापर्यंत घरकुलचे जे लाभार्थी आहे, किती लोकांना लाभ मिळालेला सर?
हो, मिळालेला सर.
किती लोकांना लाभ मिळाला?
साठ लोकांना मिळाले आहे सर. लाभ ला स- साठ लोकांना लाभार्थ्याला लाभ मिळालेला आहे घरकुलाचा.
आणि मनरेगामध्ये जे विहीर आणि गौ उठार असते, त्याच्या आतापर्यंत किती लोकांना लाभ मिळाला?
सर, गायगोट्याचे कमीत कमी आतापर्यंत चाळीस गायगोठे झालेले आहे आणि पंधरा विहिरी झालेले आहे.
अं, गावात अशी कोणती मोठी समस्या आहे जी शासनाकडून तुम्ही मागणी केलेली आहे साडेचार वर्षाच्या कार्यकाळात, पण आतापर्यंत त्याचं निवारण झालेलं नाही?
सर, आमच्या गावाला ड्रेनेज लाईन नाहीये, त्याची मागणी केलेली आहे आम्ही साडेचार वर्षामध्ये, पण आम्हाला अजून पण काही मिळाली नाही.
कोणाकडे माहिती अं, मागणी केली होती?
आम्ही सर खासदाराकडे मागणी केलेली आहे काय, पण आम्हाला अपुरा पैसा मिळत होता, त्याच्यामुळे आम्ही काम केलेले नाही.
सर, आपतगाव ग्रामपंचायतच्या हद्दीत शाळे आणि धार्मिक स्थळे किती आहेत?
सर, आमच्या आपतगाव ग्रुप आपतगाव एक आणि दोन आहे आणि आपतगावमध्ये एक शाळे एक मध्ये सातवीपर्यंत शाळा आहे प्राथमिक आणि दुसऱ्या गावामध्ये चौथीपर्यंत आहे.
सर, आपल्या सभासदांची संख्या किती आहे आणि महिला पुरुष किती आहे?
सर, आपल्या सभासदाची संख्या आहे नऊची.
आणि मा-
सरपंच आणि महिला आहे चार आणि पुरुष आहे पाच.
आपल्या महिला सरपंच, उपसरपंच बी महिला आणि सरपंच पण महिला आहेत?
नाही सर, आता स- महिला सरपंच आहे, उपसरपंच पुरुष आहे.
आपलं नाव?
माझं नाव सर्जेराव रामनाथ कुबेर.
आणि ग्रामपंचायतचा पत्ता सांगा.
ग्रामपंचायत आपतगाव.
धन्यवाद.
नमस्कार. आमच्या गावामध्ये मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये जलजीवन मिशनची स्कीम आलेली होती. आम्हाला सोळा लाख रुपये गव्हर्नमेंटनं दिलेले होते, पण आम्ही त्याच्यामध्ये एक पाईपलाईन आणि हर घर नळ योजना चालू करून दिलेली, टाकीला कनेक्शन दिले, टाकीमधून पाणी चालू केलं आणि आम्हाला आमच्या गावाला पाण्याची समस्या शंभर टक्के मिटलेली आहे. हे माझी नम्र विनंती सर.
सर, हमारे न्यूज चैनल पे आपका स्वागत है. आपतगांव ग्राम पंचायत में एक महिला सरपंच है और आप अल्पसंख्यक समाज से आते हैं. कितने सालों से रहते हैं और यहाँ मैम ने काम कैसे किए?
तो काम बड़ा अच्छा काम करते हो, काम का कोई टेंशन नहीं है. काम एकदम अच्छा है, बढ़िया काम है सब.
सर ने बताया कि जहाँ घरकुल की स्कीम का लाभ और मनरेगा का लाभ लोगों को मिला है, तो क्या सही है क्या ये बात?
हाँ, सब ये सही सही सबको मिला है.
मिला है.
हाँ.
सड़कों का वगैरह का काम अच्छा हुआ यहाँ पर?
ओके, एकदम काम फर्स्ट क्लास करेगा.
अच्छा, ऐसा कोई शिकायत नहीं है आपकी?
नहीं नहीं, कुछ भी नहीं, कुछ अब मेरे को तो कम से कम पच्चीस तीस साल हो रहे साल.
कब से रहते सर आप यहाँ पर? क्या नाम है सर आपका?
मेरा नाम शेख मुख्तार है.
ठीक, thank you.
साहेब, मी आपल्या एक गोष्ट विसरली होती माझ्याकडून. आमच्या आपतगाव येथे एस टी समाज कमीत कमी दीडशे ते दोनशे लोक आहेत, पण त्यांना घरकुलाचा काही लाभ मिळालेला नाही. तर मी मुख्यमंत्री साहेबास अशी विनंती करतो की आमच्या त्या एस टी समाजाच्या लोकांना ते घरकुल मिळण्यात यावे, ही माझी विनंती सर.